खटाव तालुक्यातील रेवलकरवाडी अंतर्गत आवारवाडी गावात पाण्याचा प्रश्न गंभीर असून गेल्या 15 एप्रिल रोजी पाण्याच्या टँकरची मागणी करूनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने तहसीलदार व गटविकास अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी रेवलकरवाडी ग्रामस्थांनी विभागीय आयुक्तांकडे केली आहे.
महत्वाचं आहे. आणि इलेक्शन हे याच्यामध्ये साहेब बोलतात की इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये टँकर प्रस्ताव चालू म्हणजे टँकर चालू होत नाही, तर त्या पाण्याचा पाणी बी तितकंच महत्वाचं आहे. मग त्यांनी पाण्याचा प्रस्ताव म्हणजे टँकर चालू करायला पाहिजे होता, पण त्यांनी चालू केला नाही. एक 15 एप्रिलला टँकरचा प्रस्ताव वडूज पंचायत समितीमध्ये दिलेला आहे, तरी पण आज तागायत टँकर चालू झालेला नाही. तरी आज दहिवडीमध्ये आम्ही शिओ यांना पत्र दिले. 15 एप्रिलला पंचायत समितीमध्ये टँकरचा प्रस्ताव दिलेला आहे आणि तिथून एक 4-5 वेळा आम्ही तिथं खटावमध्ये भेट घेतली, तरी बी ते साहेब बोलायचे की बीडीओ नाहीत किंवा म्हणजे इलेक्शनच्या ह्याच्यामुळं काम होऊ शकत नाहीत.
ग्रामपंचायत रेवलकरवाडी अंतर्गत आवारवाडी गावामध्ये पाणी टंचाईची तीव्र टंचाई असताना बीडीओकडे आम्ही 15 एप्रिल रोजी अर्ज सादर केला होता प्रस्ताव, तरी बीडीओनी त्याची अंमलबजावणी आज 15 मे जरी आले तरी केली नाही. म्हणून आम्ही पाणी टंचाईची आढावा मिटिंग असताना आयुक्त होते, जिल्हाधिकारी, सौ सीओ मॅडम साहेब सर्वांना आम्ही निवेदन दिले, तरी त्याची पाणी टंचाई आम्हाला त्याच्यावर कारवाई पाहिजे याला बीडीओवरती आणि तुमच्या तहसीलदारावरती ती कारवाई निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.